नमस्कार नमस्कार म्हणजे माझ्या एकंदरीत अवतारावरून तुम्हाला असं वाटत असेल की मी एक अपघातग्रस्त पेशंट आहे किंवा वरात मार खालेला एखादा इसम आहे पण तुम्हाला सांगून विश्वास बसणार नाही हो मी कालच लग्न झालेला नवरदेव आहे <laughs> <laughs> खूप स्वप्न पाहिलेली हो गावाकडची मुलगी केलेली साधी मुलगी म्हटलं कसं स्वागत करतील जावं याचं काय, काय काय करतील पण त्यांची रीतिरिवाज चालू झाले ना तर मला कळत नव्हतं लग्न चालू आहे की युद्ध चालू आहे आणखी एक गोष्ट नवीन लग्न करणार सगळ्यांना सांगायचे मला मुलगी बघायला चाल ना भले मुलीला प्रश्न विचारला नाही तरी चालेल पण मेवणीला आधी विचारा तिच्यापेक्षा ह्यांच्याच नकर जास्त असा

घेतलाय आता मोजा कुठे गेला मोजा नाही ग माझा पाय भाजा भाजा तुझ्या आईशीने केलं हे सगळं काय केलं माझ्या आईने काय विचार केलेला नवीन जावायचं कसं स्वागत करतील पंचामृताने पाय धुतील मग रेशमाच्या कापडाने पुसतील अगं तुझ्या आईशीने उकळत पाणी टाकलं पायावर नाही नाही उकळत पाणी नव्हतं ते पंचामृताच पाणी होत कसलं पंचामृत पाण्यात कसं कावळा सुटल्यावर धेय टाकलं वरतून लिंबू पिवलं म्हणजे झालं पंचामृत काय चूक माझी होती काय झालं माझ्या आईने मला सांगितलं होतं का ते पंजाब ना ते जरा बाबा कोंबट करून घेऊन ये म्हणून मी आपली कोंबट करायला त्याच गॅसवर ठेवलं पाणी आणि ते जरा मी माझ्याशी मध्ये खोवली ना आणि <laughs> खयालांमध्ये खोवली मग मी अशी तापली चंकाची पाणी टाकली चंकामृत तापली अगं पण तुझ्या खोलीच्या नादात इथे पायाला खवले पडले त्याच काय हे एवढे मोठे मोठे फोड आले माहितीयेत तुझ्या त्या भावाची दोन कारटीत जुय जु ये चंगू हातय चंगू मंगू रात्री झोपलो होतो अय्या काकांच्या पायावर साबणाचे फुगे असं करून दोन फोड फोड गेला लई पारी काशी त्यांच्या कुल्लर फटके द्या लाज लाज वाटतं लाज वाटतं मी पाहायला फोड आलं आणि त्या अवस्थेत मला तुम्ही तुमच्या नाचगाण्याच्या कार्यक्रमात नाचवलं दाजी नाच गाण्याचा कार्यक्रम नका म्हणू त्याला संगीताचा कार्यक्रम दाजी तुम्ही याचे सणमण्य जावं ये असं नीट बोला नीट संगीताचा कार्यक्रम तुम्ही काय नाचे काय नीट बोला एवढा एक, होता? एक मिनिट त्या संगीताच्या कार्यक्रमात वरती मला लावून बदामातला एंट्री देण्याची आयडिया कोणाची होती हो आयडिया होती अरे त्याला काय का काय काल केलं असं सहा इंचा बदामाच्या पाईपवर मला उभं केलं मला सर जाळून म्हटलं बाबा मला नाही जमणार ऐक मी कधी केलं नाही होईल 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 बदाम अर्धवट आलं आणि बदाम हल्ला ना मी डायरेक्ट पाईपावर ना खाली पाईप मध्ये बदामाचं माझे पाय बाहेर

आले तो व्हिडिओ तू काढलेला सकाळपासून बावीस जणांनी मला ते काहीतरी काय प्रकार होता, का प्रकार होता? <laughs> सांग सांग काय प्रकार होता लाज वाटत हो मला सगळ्यांना पण लय भारी खेळ येतो म्हणजे काय करायचं असं नवऱ्याने तोंडात पान घ्यायचं आणि बायकोने ते असं खरंच कन

तुम्ही अर्धीच टोपी काभर घातली अर्ध टो... टोपी नाही टोपी दिसते तुला बँडेज बांधले बँडेज बर... ते अक्षता मारला तुम्ही लग्नात काय टाकलं होतं लोखंडाचा चुरा घातला होता त्याच्या म्हणजे ना काका, काका। पर्यावरण स्नेहित हा त्यांना तांदूळ बिंदूळ असे वाया गेले अजिबात आवडत नाहीत म्हणून ते म्हणले लोखंडाचा चुरा अनुभव त्याच्यात अक्षता करून टाक तुम्ही लोखंडाच्या चुऱ्याच्या अक्षता केलात लोखंडाच्या चुराच्या आता म्हणलं बघा आता तांदूळ नाही वापरायचे मग आता प्लास्टिकवर वर पण बंदी म्हटलं आता काय वापरायचं काय ब वापरायचं मग माझा दोस्त म्हणला काही तो जवळच लोखंडाचा कारखाना आहे तिथं कामाला आहे तिकडनं लोखंडाचा सुरा घेऊन ये आणि त्यालाच आपण चकचकीत करून टाकू बा मग काय तिला आणि हिरवा रंग रंगाने काकाचं पर्यावरण वाचवण्याच्या नादात माझ्या डोक्यात टेकड्या उडवलं त्याचं काय अच्छा, अच्छा। नंतर ना त्या लोखंडाच्या चुराच्या अक्षतांमध्ये ना चार पाच छर्रे पण मारले कुठे काय मारलं छर्रे एवढा मार असं काचेच्या गोट्या पण होत्या त्याला ते म्हणताय हा टणम करून लागले इकडे माझ्या अगं अजूनही लोखंडाचे तुकडे अडकले तिकडे अहो मग दाजी मला सांगायचं ना मी दिलं असतं तुम्हाला लव चुंबन काय काय का दिलं असतं लव चुंबन लव चुंबन म्हणजे अहो ते नाही लोखंड असं त्याला लोह चुंबक असं म्हणतात लोह चुंबक तुमच्या शहरातल्या लोकांचं लिहायचं लोह चुंबक एवढं कोण बोलत बसतय का तस लो चुंबन नाही चिकटलं तरी ऐका ना बरोबर लो चुंबन जुळवले मी हा बायको ओठापासून बोटापर्यंत सगळंच चावते कान पिळा लागले कान तोडून ठेवला डोक काय काय आहे अगं जेवढा आहेर नाही ना आला तेवढी टेंगळ आली तिकडे तुका ना राग दाजी तुका नाग तुम्ही काय ठेवलं तुकण्यासारखं तुम्ही तुकला तोंडावर तो कुठला कार्यक्रम होता चुळा भरायचा हा गुळण्याचा त्या कार्यक्रमात माहितीये का सात दिवस तुम्हाला सांगते मा ताईने सात दिवस त्याची प्रॅक्टिस केली ती म्हणजे काय करायची आधी एक एक दोन एक दोन गोट घ्यायची आणि मग एक फूट दोन फूट एवढेच करी जायची तिची म्हणलं असं घंगाळ भरून तोंडात पाणी घे आणि हे अशा सहा सहा फूट अशा, अशा, अशा पिचकऱ्या लांब जायला पाहिजेत मग ताईने मारली कराय तुमच्या तोंडावर पिचकरी हा मारली का रे आता मोळ भरून टाकलं होतं तुमचं दाजी एवढं असं येत होत पण दाजी तुमच्या त्याने जमतच नव्हतं हा म्हणजे तुम्ही असं तोंडात घोड घेतला की करून तुमच्या पोटावरच पडायची पिचकारी आम्ही मैत्रीण एवढं पोट धरू धरू हाजूत होतो माझी एक मैत्रीण तर म्हणली तुम्ही निव्वळ हत्ती आहे म्हणजे हत्ती हत्तीसारखी <laughs> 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 अशी सोन बरे लावली असती ना तरी सहा फूट अशी लांब पिचकारी गेली असती बुवा तुमची म्हणजे मी हत्ती हत्तींडे लांबच तुम्ही प्रॅक्टिस करा आपण नेक्स्ट टाइम मी तुमच्या पिचकारा मोजा मला माझी बुट चाललो नाही ना। मला माझी बुट्ट मी चाललो ए, कसले जूते देतो कसले रीतिरिवाज मी रीतिरिवाज सांगतो तुम्हाला आहे बघ माझा ना विवाह या संकल्पनेवर अभ्यास केलाय थिसिस तो मी विवाह याच्यावर कल का, का? मला सांगतोय रीतिरिवाज रिवाज अगं अरेंज मॅरेज मध्ये नवरा आणि नवरी हे एकमेकांसाठी अनोळखी असतात ते जवळ यावे त्यांची ओळख व्हावी म्हणून हे रीतिरिवाज असतात पिचकारा सोडून त्याची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी नसतात हे अरे काय मला विचार मी सगळ्या देशांच्या लग्नाचा अभ्यास केलाय म्हणजे केनियामध्ये लग्न कशी होतात नांबियामध्ये लग्न कशी होतात झांबियामध्ये लग्न कशी होतात तुला माहितीये झांबियामध्ये ना भाऊजीचा तुरा मेहुणी लपवते आणि जी मेहुणी लपवते ना भाऊजी तिला पण घरी घेऊन जात मी देतो पाच झर चल घरी चल चल ना घरी चल पाच असं दुख का मग मी काय हे असले भलते भलते तर माझ्याबद्दल नाही करायचे फक्त पाच हजारात येत नाही मी किंमत ठरवली का तुम्ही येऊन दिला मला किती मारला इथे तुम्ही एवढा दोन दिवसात जरा तुमचा पण विचार करा आधी अगदी तरी दीदीला दिला म्हणलं तर उत्तर तोंडा येऊ दाजी माया माया चांगलं आहे कि मन रोज रोज यायचा तर मला पन्नास रुपये तरी टेकवायचं माझ्या हातात पिंकी हा मया कोण पिंकी हा मया कोण पिंकी माया मया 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 आता तू बोललीस ना हा मया कोण आमचा तो, तो यायचा ता प्रश्न पडायचे का नाही मग तो यायचा आणि मग मला पन्नास रुपये द्यायचा आणि मग मी भेळ खायला जायची आणि मग किती वेळ भेळ खायची तू किती वेळ भेळ खायचीस पैसे खायची संपेसतो मग तू भेळ खायची आणि मग ती दोघं काय करायचं कधी शिकवायचा ताईला मी भेळ खायची आणि ताई भेळ खायची

खाली पाण्याची आयडिया केली तो माया त्यात तुम्हाला डोक्यावर लोखंडाचे छर्रे फेकून मारले तो मायाच्या डोक्यावर छत्री धरली तो माया आजी झाबिया मध्ये होणाऱ्या विवाहांमध्ये काय काय होतं हे शोधून काढण्यापेक्षा आपल्या होणाऱ्या बायकोचा जुनाच गांबिया कोण होता